नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयुर्वेदिक हेअर केअर रुटीनबद्दल बघणार आहोत. यामुळे केस गळणे, केस तुटणे, केस अकाली पांढरे होणे किंवा केसांमध्ये कोंडा होणे यांसारख्या समस्यांवर तर रिझल्ट मिळणारच आहे, परंतु हेअर रिग्रोथ म्हणजेच काय तर केस नव्याने वाढण्यासाठी देखील मदत होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केसांच्या समस्यांवर लाभदायक असे 2 मॉर्निंग ड्रिंक्स बघणार आहोत. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक तेल बघणार आहोत, आयुर्वेदिक नॅचरल हेअर पॅक बघणार आहोत, त्याचप्रमाणे घरगुती आयुर्वेदिक शॅम्पू कसा करायचा हेही बघणार आहोत, पथ्य अपथ्य बघणार आहोत, म्हणजे कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत हे देखील बघणार आहोत, आणि डाएटरी चेंजेस म्हणजे तुमच्या आहारामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे हे देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आयुर्वेदामध्ये खालित्य, पालित्य आणि इंद्रलुप्त अशा 3 व्याधींचं वर्णन केलेलं आहे. त्यातील खालित्य म्हणजे काय की केस खूप प्रमाणात गळणे, पालित्य म्हणजे काय की अकाली केस पांढरे होणे, आणि इंद्रलुप्त म्हणजे ज्याला आपण चाई पडणे म्हणतो किंवा खूप जास्त प्रमाणात केस गळणे किंवा ज्याला पॅची हेअर लॉस म्हणतात किंवा बाल्डनेस म्हणजे टक्कल पडणे यांसारख्या व्याधींचं वर्णन आयुर्वेदामध्ये आहे. त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 टिप्स बघणार आहोत की ज्यामुळे तुम्ही तुमच्या केसांच्या सर्व समस्या कमी करू शकता आणि केस पुन्हा नव्याने वाढण्यासाठी मदत होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. केसांच्या वाढीसाठी आवश्यक असणारं पहिलं मॉर्निंग ड्रिंक म्हणजे आवळ्याचा ज्यूस. आता हे तयार कसं करायचं तर याच्यासाठी 2 ते 3 आवळे घ्यायचे, त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. आता याच्यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा, तुळशीची पानं आणि पुदिन्याची पानं एकत्र करायची. हे सर्व मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक करायचं. त्यानंतर हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. यामध्ये चवीसाठी तुम्ही सैंधव मीठ वापरू शकता. आता बऱ्याच लोकांना आंबट तुरट चव आवडत नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये खडी साखर देखील वापरू शकता. आता हा ज्यूस तुम्ही सकाळी उपाशी पोटी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर फ्रेश आवळे मिळत नसतील तर आवळ्याच्या चूर्णाचा देखील वापर करू शकता. त्याकरिता अर्धा ते 1 चमचा आवळ्याचं चूर्ण कोमट पाण्यामध्ये एकत्र करून सकाळी उपाशी पोटी तुम्ही याचं सेवन करू शकता. आवळा आयुर्वेदामध्ये सगळ्यात उत्तम असं रसायन औषध आहे. आवळ्याबाबत आयुर्वेदात काय म्हटलेलं आहे तर आमलकम वयः स्थापना श्रेष्ठम, म्हणजे आयु स्थिर ठेवण्यासाठी, वय स्थिर ठेवण्यासाठी आवळा अतिशय गुणकारी आहे. आवळा अँटी एजिंग करतं, त्याचप्रमाणे डिजनरेशन कमी करण्याचं काम करतं. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत.
आवळ्यासोबत आपण जे पुदिन्याची पाने, तुळशीची पाने, आलं वापरत आहोत, तर याच्या सर्वांमुळे डायजेशन व्यवस्थित होण्यासाठी मदत होत आहे. त्यामुळे केसांच्या सर्व तक्रारींवर हे ज्यूस किंवा हे ड्रिंक नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरचा केस वाढीसाठीचा सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे काळ्या मनुक्यांचं सूप. आता हे कसं तयार करायचं, तर त्याच्यासाठी 10 ते 12 काळे मनुके एक ग्लासभर पाण्यात रात्रभर भिजत ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर हे मनुके एक ग्लास पाण्यामध्ये उकळवायचे. कुठपर्यंत उकळवायचं? जोपर्यंत अर्धा ग्लास पाणी राहत नाही तोपर्यंत हे उकळवायचं. त्यानंतर हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही चवीसाठी जिरेपूड, धणेपूड, सैंधव मिठाचा वापर करू शकता. याने काय होणार आहे, तर शरीरातील थकवा कमी होणार आहे, ॲनिमिया कमी होणार आहे आणि केस गळण्याचं प्रमाण हळूहळू कमी होणार आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे शिरोअभ्यंग. शिरोअभ्यंग म्हणजे तेलाने मसाज करणे. आयुर्वेदातील दिनचर्या अध्यायात रोज शिरोअभ्यंग करण्यास सांगितलंय. म्हणजे काय, तर केसांच्या मुळाशी तेलाने हलक्या हाताने मसाज करावा. याच्यासाठी आयुर्वेदिक औषधांनी युक्त म्हणजेच मेडिकेटेड ऑइलचा वापर करण्यास सांगितलेला आहे. खास करून महिलांमध्ये 40-45 वयानंतर hormonal imbalance, menopause, personal, professional stress याच्यामुळे केस गळतीचं प्रमाण वाढत आहे. स्काल्पचे देखील प्रॉब्लेम होत आहेत. स्काल्प ड्राय होणे किंवा केस फ्रीझी होणे किंवा केस निस्तेज होणे, केस खूप प्रमाणात गळणे, पातळ होणे यांसारख्या समस्या निर्माण होत असतात. त्यासाठीच या सर्व समस्यांवर उपाय म्हणून आयुर्वेदातील औषधांनी युक्त असं इथे मी एक तेल तयार केलेलं आहे. या तेलाच्या वापराने केस गळणे, केस तुटणे, केसांमध्ये कोंडा या सर्व समस्या तर कमी होतीलच, परंतु केस पुन्हा नव्याने वाढण्यास सुद्धा मदत होणार आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे नॅचरल हेअर पॅक. तुमचा जर स्कॅल्प ड्राय असेल किंवा खूप प्रमाणात कोंडा असेल तर केस गळण्याचं प्रमाण हे कमी होणार नाही. त्यासाठीच आपण इथे एक नॅचरल हेअर पॅक करू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, तर अर्धा ते 1 चमचा मेथीचे दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवायचे. सकाळी उठल्यानंतर हे पाणी उकळवायचं आहे आणि गाळून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये त्रिफळा चूर्ण एकत्र करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं दही मिक्स करायचं आहे आणि याचा एक पॅक तयार करायचा आहे. दही काय करतं, तर दही स्कॅल्प क्लीन करतं, कोंडा असेल तर ते कमी करण्यास मदत करतं. हा पॅक केसांच्या मुळाशी लावून ठेवायचा आहे. केस धुण्याच्या अगोदर अर्धा ते 1 तास तुम्ही ते केसांच्या मुळाशी लावायचं आहे. सुरुवातीला आठवड्यातून 2 वेळा याचा तुम्ही प्रयोग करू शकता. नंतर आठवड्यातून एकदा लावलं तरी ते चालणार आहे.
अर्धा ते 1 तासानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता याचा फायदा काय, तर स्कॅल्प क्लीन होतं आणि केसांमध्ये जर कोंडा असेल तर तो कमी होण्यास मदत होतो, की जेणेकरून केस गळण्याचं प्रमाण देखील कमी होणार आहे. जोपर्यंत आपण आपल्या केसांवर केमिकल प्रॉडक्ट्स वापरत आहोत तोपर्यंत केस गळण्याचं प्रमाण हे वाढणारच आहे. त्यासाठीच आपण आयुर्वेदातील केश औषधींनी युक्त असा शॅम्पू तयार करू शकतो. केश औषधी म्हणजे ज्या औषधी वनस्पती आपल्या केसांसाठी आवश्यक आहेत अशा वनस्पती. चला तर हा शॅम्पू कसा तयार करायचा हे बघूया. यासाठी काय करायचं आहे तर 5 ते 6 शिकेकाई घ्यायच्या आहेत आणि त्यांचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. आता ही शिकेकाई 1 लिटर पाण्यामध्ये रात्रभर भिजवायची आहे. आता इथे सांगितलेलं जे प्रमाण आहे तर ते तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार कमी जास्त करू शकता. आता याच पाण्यामध्ये रिठे घ्यायचे आहेत, 5 ते 6 रिठे फोडून घेऊन त्याच्यातील बी बाजूला करून सालींचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे. आता याच्याच मध्ये त्रिफळा घ्यायचा आहे. त्रिफळा म्हणजे काय की हिरडा, बेहडा आणि आवळा. यामध्ये हिरडा 1, बेहडा 1 आणि आवळे 2 घेऊन त्यांचे सुद्धा बारीक बारीक तुकडे करून पाण्यात भिजवायचे आहेत. याच्यामध्ये संत्र्याची साल देखील बारीक तुकडे करून टाकायचे. संत्र्याची साल फ्रेश मिळाली तर खूप छान, कारण याचा खूप छान रिझल्ट आहे आणि याचा वास देखील खूप छान येतो. आता याच्यामध्ये अर्धा ते 1 चमचा मेथीचे दाणे टाकायचे आणि हे सर्व मिश्रण रात्रभर भिजवत ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी हे सर्व मिश्रण मंद गॅसवर उकळवायचं आहे. आता हे कुठपर्यंत उकळवायचं की जोपर्यंत अर्धा लिटर पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत हे उकळवायचं आहे. आता हे उकळत असताना याच्यामध्ये फ्रेश निंबाची पाने बारीक करून टाकायची आहेत. स्काल्पचं काही इन्फेक्शन असेल किंवा डोक्यामध्ये फोड पुरळ येत असतील तर त्यावर गुणकारी निंबाची पाने आहेत, म्हणून त्यांचे छोटे छोटे तुकडे करून आपण ते पाण्यामध्ये टाकायचे. आता हे उकळल्यानंतर गाळून घ्यायचं आहे आणि या शॅम्पूनी तुम्ही केस धुवायचे आहेत. हे फ्रेशच तयार करून वापरायचं आहे, परंतु जर काही कारणास्तव हे फ्रेश करणं जमत नसेल तर हे तयार करून तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये रेफ्रिजरमध्ये ठेवू शकता आणि 5 ते 6 दिवसांकरता आरामात वापरू शकता. केस धुताना काळजी काय घ्यायची तर केस कधीही गरम पाण्याने धुवू नयेत. गरम पाण्याने केस धुतल्याने काय होतं तर वॅसोडायलेटेशन होतं आणि त्याच्यामुळे केस खूप प्रमाणात गळतात, म्हणून कधीही गरम पाण्याने केस धुवू नये. आयुर्वेदामध्ये पण काय सांगितलेलं आहे की गरम पाण्याने जर केस धुतले तर याच्यामुळे केसांचे आणि डोळ्यांचे विकार होऊ शकतात, म्हणून केस धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करावा. आता केमिकलयुक्त कंडिशनर्सचा देखील आपल्या केसांवर वापर करू नये. त्याच्यासाठी तुम्ही खोबरेल तेल 5 ते 6 थेंब केसांवर लावू शकता. हे सुद्धा नॅचरल कंडिशनरचंच काम करतं.
त्यानंतरचा उपाय म्हणजे नस्य. आयुर्वेदामध्ये दिनचर्येत म्हणजे रोज नस्य करण्यास सांगितलेलं आहे. नस्य म्हणजे काय, तर तेलाचे किंवा तुपाचे काही थेंब आपल्या नाकपुड्यांमध्ये सोडणे. आता याचा फायदा काय होतो, तर ऊर्ध्वजत्रुगत व्याधी म्हणजेच गळ्याच्या वरती जे अवयव आहे तर त्या सर्व अवयवांवर गुणकारी असं नस्य आहे. नस्य केल्याने सेन्सरी ऑर्गन्सची हेल्थ चांगली राहते, मन शांत राहतं, झोप चांगली येते आणि केसांच्या सर्व समस्या कमी होण्यास मदत होते. आता नस्य कसं करायचं आहे, तर त्याच्यासाठी खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल किंवा गाईचं तूप थोडंसं कोमट करून याचे 2 ते 3 थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये सोडायचे आहेत. हेड लो पोझिशन म्हणजे डोके खाली असेल अशा पोझिशनमध्ये नस्य करायचं आहे. आता आहारामध्ये देखील काही बदल करणं गरजेचं आहे की जेणेकरून तुमचा केस गळतीचं प्रमाण कमी होईल. तुम्ही जर आहारामध्ये खारट पदार्थ खात असाल म्हणजे लोणचं, पापड यांचं जर प्रमाण तुमच्या आहारात जास्त असेल किंवा तुम्ही जर वरून मीठ घेत असाल तर तुमचा हेअरफॉल खूप जास्त होणार आहे. म्हणून वरून मीठ घेणं, एक्सेसिव्ह मीठ यांचं प्रमाण खूप कमी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर आंबट पदार्थ, मसालेदार पदार्थ देखील खूप जास्त प्रमाणात खात असाल तर याने देखील केस गळणार आहे. तुम्ही तुमच्या आहारामध्ये सैंधव मिठाचा वापर करू शकता. आहारामध्ये काही पदार्थांचा समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये काळे तीळ, काळे तीळ भाजून 1 चमचा ते सकाळी उपाशीपोटी तुम्ही सेवन करू शकता किंवा काळ्या तिळाची चटणी करून त्याचं सेवन करू शकता. त्यानंतर आवळ्याचं सेवन करू शकता, ज्येष्ठमधाचं सेवन करू शकता. ज्येष्ठमध हे उत्तम रसायन तर आहेच, परंतु केसांसाठी देखील अत्यंत गुणकारी आहे. त्याच्यासाठी अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण दिवसातून 2 वेळा जेवणापूर्वी सेवन करू शकता. त्यानंतरचा उपाय म्हणजे व्यवस्थित झोप घेणं गरजेचं आहे. योग्य वेळी व्यवस्थित झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण रात्री जागरण केलं तर हेअरफॉल जास्त होणार आहे. रात्री जागरण केल्याने वात आणि पित्त दोष वाढणार आहे आणि त्यामुळे केस गळण्याचं प्रमाण वाढणार आहे. तुम्हाला जर व्यवस्थित झोप येत नसेल तर तुम्ही नस्य करू शकता, पादाभ्यंग करू शकता, म्हणजे तळपायाला तेलाने मसाज करू शकता, योग निद्रा करू शकता. त्यानंतरचा उपाय म्हणजे मानसिक स्थिरता असणं गरजेचं आहे. तुम्ही जर काम, क्रोध, लोभ, राग, ईर्ष्या, स्ट्रेस, एन्झायटी यांसारख्या जर मानसिक लक्षणांनी त्रस्त असाल तर तुमचा हेअरफॉल खूप होणार आहे आणि केस अकाली पांढरे सुद्धा होणार आहेत. त्यामुळे मन शांत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी तुम्ही योगासन, प्राणायाम किंवा ध्यान या गोष्टी तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करू शकता की जेणेकरून तुमच्या ज्या काही केसांच्या समस्या आहेत तर त्या कमी होतील.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की केस गळण्याचं कारण काय किंवा त्यावर आपण उपाय काय करू शकतो, आयुर्वेदिक हेअर ऑइल कोणतं किंवा नॅचरल हेअर पॅक काय वापरू शकतो किंवा घरगुती तयार केलेला शॅम्पू कोणता, की या सर्व गोष्टींनी आपला केस गळतीचं प्रमाण कमी होईल. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.